तर मोर्चाला परवानगी नाकारली, मात्र मोर्चा सुरू झालेला आहे.
हे बघा, आमच्यावर काय गुन्हे पडायचे ते पडू द्यात. हा OBC चा एल्गार आहे, हे OBCची भावना आहे. महामानव काशीरामजींची प्रतिमा माझ्या हातात आहे. ज्यांनी OBC ला आरक्षण दिलं ते महामानव काशीरामजी, ज्यांनी ही चळवळ उभी केली त्या माणसांच्या या हक्क अधिकाराची लढाई, ज्या बारामतीकरांनी OBC चं आरक्षण संपवलं त्या बारामतीमध्ये आम्ही मोर्चाने इथं येत आहोत.
तुमचा रोख नेमका कुणाकडे? बारामतीत आलेला आहे की बारामतीत दोन पवार आहेत.
हे बघा, आमचा रोख पहिल्यांदा सत्ताधाऱ्यांकडे आहे, त्यानंतर आम्ही या महाराष्ट्रातले सत्ताधारी अजितदादा पवार, त्याचबरोबर शरद पवार, सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांच्या विरोधामध्ये हा जनतेचा रोष आहे.
खरं तर जे राजकीय पुढारी आहेत किंवा जे मंत्री आहेत ते सातत्याने सांगतायत की आम्ही कोणत्याही प्रकारचं OBC चं आरक्षण देणार नाही धक्का न लावता.
कसा धक्का लागला नाही ते आम्हाला तुम्ही सांगावं, कसा धक्का लागला नाही ते तुम्ही आम्हाला सांगावं. या जीआरचा अर्थ तुम्ही आम्हाला समजावून सांगा. काय जीआरचा अर्थ आहे ते तुम्ही आम्हाला समजावून सांगा.
खरं तर पोलिसांचा विरोध होता, पोलिसांनी परवानगी नाकारली, परंतु तुम्ही देखील या ठिकाणी आले.
हे बघा, पोलिसांनी त्यांचं काम करावं. आम्हाला अटक करायची असली तरी करा, आम्ही त्यासाठी तयार आहोत.
कुणाच्या आदेशाने?
OBCची लढाई ही चालू राहील.
कुणाच्या आदेशाने परवानगी नाकारली?
पडू द्या गुन्हे आमच्यावर, काही अडचण नाही.